मोठी बातमी राजकीय वर्तुळातून सध्या समोर येते. संभाजीराजे छत्रपती हे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भेटीला गेलेले आहेत, त्यामुळे सध्या राजकीय नेत्यांच्या भेटीगाठींचा सिलसिला वाढत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यातच चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निवासस्थानी संभाजीराजे छत्रपती आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यामध्ये चर्चा सध्या होतीये. या दोघांच्या भेटीचं कारण सध्या स्पष्ट होऊ शकलं नसलं तरीही या दोघांच्या भेटीमुळे सध्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, छत्रपती संभाजीराजे सध्या चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भेटीला गेले, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, आपण बघितलं छत्रपती संभाजी राजे हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत आणि आपण बघितलं 15 मिनिटं होऊन गेली आणि या दोघांमध्ये अद्याप चर्चाही सुरू आहे, पण अद्याप या भेटीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. पण आपण बघितलं ही महत्वाची भेट मानली जाते आणि जे मोठे राजकारणी ज्या ठिकाणी तर त्यावरती आपण राजकारणातला या ठिकाणी चर्चा होते आणि या दरम्यान आता काय चर्चा होते हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. पण आपण बघितलं ही महत्वाची भेट अशी ही मानली जाते. बावनकुळे यांच्या निवासस्थानी ही भेट होते आहे आणि या भेटीमध्ये आता कारण काय ते अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे.
निश्चित, मात्र ज्या प्रकारे आपण सध्या पाहतोय की राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी या वाढलेल्या आहेत, एकीकडे Eknath Shinde आणि Raj Thackeray यांची झालेली भेट असेल, आता दुसरीकडे संभाजीराजे आणि चंद्रशेखर बावनकुळेंची भेट असेल, नेमकं या भेटीमागचे महत्त्वाचे मुद्दे काय असू शकतात?
अंकिता, नक्कीच अंकिता, आपण बघितलं काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी देखील Raj Thackeray यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतलेली होती, तेव्हा त्यांना स्नेहभोजनाचं आमंत्रण हे Raj Thackeray यांकडून देण्यात आलेलं होतं आणि यामध्ये आपण बघितलं तर Raj Thackeray आणि Eknath Shinde यांच्यामध्ये दोघांमध्ये देखील चर्चा झालेली आहे. आणि आता कुठेतरी महत्वाचं बघितलं तर या ठिकाणी संभाजीराजे हे देखील बावनकुळेंच्या भेटीसाठी आलेले आहेत. 15 मिनिटं झालेली आहे, या दोघांमध्ये चर्चाही सुरू आहे, पण अद्याप या चर्चेचं कारण समजलेलं नाहीये. पण आपण बघितलं ही महत्वाची भेट ही मानली जाते आहे आणि या ठिकाणी दोघांमध्ये कसं तरी चर्चा होत आहे हे समजलं जात आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता या दोघांच्या भेटीमागचं नेमकं कारण काय हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.